नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मला कॉल येत आहेत की मॅडम, आम्हाला मार्काची रेंज खूप कमी येत आहे. तर त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवत आहे की तीनशेपेक्षा कमी मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांनी काय करावे. तर अगदी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा पूर्णपणे. याच्याविषयी मी सांगणार आहे की ज्या स्टुडंटला तीनशेपेक्षा कमी येत असतील, जसं की फॉर एक्झाम्पल मी सांगते शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे ह्या रेंजमध्ये जर मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांनी काय करावे. आणि ज्या मुलांना चारशेच्या वरती मार्क येत असतील तर त्या विद्यार्थी जर ते विद्यार्थी जर कॅटेगरीमध्ये असतील एस सी एस टीमध्ये तर त्या विद्यार्थ्यांना M B B S government किंवा सेमी गव्हर्नमेंटमध्ये ॲडमिशन मिळेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना पाचशेच्या वर मार्क येत असतील त्या सर्व स्टुडंटला government, semi government M B B एससाठी तुम्हाला चान्सेस आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर असे जे काही स्टुडंट आहेत तीनशेपेक्षा कमी मार्क येत असतील त्यांनी काय करावे? तर ह्या वर्षी कट ऑफ लो जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तरीसुद्धा तीनशेपेक्षा मार्क कमी स्टुडंटला सेमी गव्हर्मेंट कॉलेज मिळणे पण अवघड होणार आहे. का तर तेही सांगते, कारण खूप साऱ्या सीट्स आपल्याकडे आहेत तरीसुद्धा विद्यार्थ्यांची संख्या पण खूप आहे आणि मॅक्झिमम विद्यार्थ्यांची संख्या दोनशे, अडीचशे आणि तीनशे ह्या रेंजमध्ये राहणार आहे. त्यामुळे तीनशेपेक्षा कमी वार्क मार्क असले तरीसुद्धा आणि कट ऑफ लो गेला तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन मिळणं एम बी बी एसला अवघड होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना एम बी बी एसच करायचं आहे आणि त्यांना फी भरण्याची कॅपॅसिटी आहे त्यांची प्रायव्हेटमध्ये किंवा डीम्डमध्ये, तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन तुमचं नक्कीच मी करून देईल. आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांची डीम्ड कॉलेजमध्ये फी भरण्याची तयारी आहे त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. कमी मार्क अगदी वन फिफ्टी असे मार्क असतील तरीसुद्धा कमी बजेटमध्ये अदर राज्यांमध्ये ॲडमिशन तुमचं हंड्रेड पर्सेंट होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांची फी भरण्याची तयारी नसेल आणि त्यांना त्यांच्यासाठी सुद्धा दुसरे कोर्सेस इथे अवेलेबल आहेत. तर अगदी मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते की बी डी एस आहे, बी एच एम एस आहे, बी एम एस आहे, बी यू एम एस आहे, बी पी टी एच आहे, असे बरेच कोर्सेस आहेत. तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अगदी ॲडमिशन्स होऊ शकतं आणि ते पण अगदी मेडिकल फील्ड खूप चांगले आहेत की तुम्ही अगदी त्या पण मेडिकल फील्डमधून छान प्रॅक्टिस करू शकता आणि चांगलं अर्निंग मनी मंथली घेऊ शकता. आणि मी आणखीन एक सांगू इच्छिते की बरेच स्टुडंट असे ऐकण्यात आलेले आहेत की मॅडम आमचं रिपीट आहे, दोन तीन वेळा आम्ही रिपीट केलेली आहे आणि पुढे आम्ही करावं का नाही. तर मी विद्यार्थ्यांना आणि पालकांनाही सांगू इच्छिते की जर ऑलरेडी तुमचे दोन तीन वेळा रिपीट जर झाले असेल तर तुम्ही नक्कीच नंतर रिपीट करू नका.
कारण कुठल्या ना कुठल्या कोर्सला तुम्ही जर मिळत असेल तर तुम्ही नक्कीच घ्या, कारण ऑलरेडी तुमचे दोन ते तीन वर्षे इथेच रिपीटेड गेले तर पुढे आणखीन साडेपाच वर्षाचा कोर्स असतो आपला मेडिकलचा, तर पुढे खूप आणखीन असंच वाढत जातं. त्यामुळे जे रिपीटेड स्टुडंट आहेत त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच दुसऱ्या मेडिकल फील्डला, जसं की बी एम एस आहे, बी एच एम एस आहे, बी यू एम एस आहे, युनानी आहे, फिजिओथेरपी आहे, वेटरनरी आहे, ह्या कोर्ससाठी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता आणि तुमचं स्वप्न डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. आणि जे काही फ्रेश विद्यार्थी असतील तर त्यांचं थोड्याशा मार्क तुम्हाला वाटतं असेल की माझं थोडेसे मार्क आणखी मला पडले असते तर मला लागू शकलं असतं, तर ते विद्यार्थी नक्कीच रिपीटचा विचार करू शकतात. पण विद्यार्थी मित्रांनो, जे काय विद्यार्थ्यांना शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे ह्या रेंजमध्ये जर मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अदर फील्ड्स ह्या ज्या मी सांगितलेल्या आहेत, अगदी B M S, B H M S, अगदी फिजिओथेरपीपर्यंत जे काही कोर्सेस आहेत ते त्या कोर्सेसला सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करा. कारण त्या पण फील्ड्स खूप चांगल्या आहेत. अगदी प्रायमरी हेल्थ सेंटर ठिकाणीसुद्धा अगदी बी एम एस डॉक्टरांना तिथे पोस्टिंग असतात, पोस्ट अस म्हणजे त्यांना तिथे जॉब मिळू शकतो आणि स्वतःची ओ पी डी काढून तुम्ही अगदी व्यवस्थित अर्निंग मिळवू शकता, छान प्रॅक्टिस करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे असे क्वेश्चन्स होते की मॅडम शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे ह्या रेंजमध्ये मार्क येत आहेत तर आम्ही काय करावे. त्या संदर्भामध्ये मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. Okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.